नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, काय चाललंय? झालं का जेवण बिवण सगळ्यांचं? तुम्ही तर बघितलंच, आमचं मिस्टर, आमचं कारभारी किती वैतागलं ते। चुकी प्रत्येकाच्या हातनं होती, कुणाच्या हातनं होत नाही चुकी। म्हणून चुकी, एक चुकी असली का एवढा त्याचा इश्यू करायचा? आपण म्हणतो मग तिकडं भांड्याला भांडं लागलं म्हणजे आवाज येतो, पण कारभारी मला तर वाटतंय काय झालंय काय की दवाखान्यातच न्यावं लागतंय या। आता झाला उठाय उशीर म्हणून आम्ही गपच होतो की, पण गप होतो त्याचा इतका फायदा घ्यायचा। भावानं काम केलेलं दिसतंय त्यांना। भाऊ तिथं येळभर जनावर राखतोय, सकाळ उठल्यापासून काम करतोय आणि आम्ही झोपा काढतोय रासार बिन येळभर बी। ह्यांच्या बराबरीनं जरी कामं करू लागितली तरी ह्यांना कमीच आहे ती, बरोबर आहे का नाही? आणि वरनं आम्हालाच ह्या बाया असल्या आणि ह्या बाया तसल्या आणि ह्यांचीच भांडणं लागते ती। अहो बायकांच्या मध्ये गड्याने लक्षच देऊ नये, का लक्ष द्यावा? आमचं काय बी हो इकडं उगाचच येड्यासारखं उगं म्हणलं बोलून त्यांच्या तोंडाला कुठं लागत बसावा। तोंडाला लागल्यावर जास्तच करतंय माणूस, ते नाही तोंडाला लागलं तरी बी जास्तच करतंय। यांना सांगितल्याला कळतंय का नाही, हाव करतोय का आणि त्या करतोय का? बोलायचं आहे ना स्पष्ट समोर बोला की मग। मला तर त्यांचं तोंड बी बघू वाटण झाले आज तर। चांगलं आपलं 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 म्हणलं आपण का उगाचच ती बी पाक डोक्यावरच बसायला लागल्या ते। आणि कुणाला बोलण्यात अर्थ नाही, एकीला बोलायचं आणि एकीला ठेवायचं असं काय नाही, दोघी बी तसल्या जायच्या। दुसरी एखादी असती ना आमच्या जागी, मग तुम्हाला कळलं असतं किती करतोय आम्ही, काय काम आणि काय काम आहे ह्यांचं। घरातलं केलं का म्या काम केलं, म्या काम केलं म्हणून असते ते। तुमचं काय काम आहे मग? अजून माणसाला गड्यांचा इसाड करते त्या। सगळ्याला जीव हाय, सगळी कामं करते ती, उगच उटका सुट काय बी काय बी म्हणतच बसायचं या। राग कुणाला येत नाही? तुम्हाला राग आला सकाळी, आम्हाला राग येत नाही। गोड डोकं खाते ती। टेन्शन द्यायचं काम आहे उगाच ना, टेन्शन आम्हाला कमी आहे आधीच। कशाच टेन्शन नसतं पाहिजे तातीला। सगळ्या बायकासनी तर माहिती आहे टेन्शन किती असतं बायकासनी। पुरुषासनी काय वरचं उचलाव काम केलं झालं, त्यांचं शेतातलं बघितलं झालं, आयतं खायला मिळतंय, खायचं आणि काम करायचं एवढंच येतं या। आणि एखाद दिवशी थोडा भाकरीला उशीर झाला का कालवा करायचा। माणूस आहे आम्ही।
आम्हाला उशीर होणारच की. हा, तुमच्या हातनं काय चुका होत नाही त्या? तुम्हाला कधी उठाय उशीर होत नाही? लवकर उठल्याशिवाय, रानात गेल्याशिवाय इतकी ज्वारी आता 6 एकर काढायची झाली का? का होय बाबा, तुम्ही भावा भावान दोघांनीच काढली या. मी येत होती तुमच्या संग काढू लागाय बराबरीनं, ताई तर स्वयंपाक करत होती म्हणून झाली. रोज उठका सुट उठका सुट उग काहीतरी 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 कुसपाट काढायचं, भांडत बसायचं. घरातल्या घरात भांडा की काय भांडायचं, टकोरी फड आमची. 17 वेळा उठका सुट अपमानच करायचा. मला लय चिरड आहे अपमान केलेल्याची, पण किती गप बसण्याचा प्रयत्न केला तरी बी हे अपमानच माणूस करते. पण नवरा आहे म्हणून किती दिवस सण करायचं नवऱ्याच तरी? त्या गव्हासंग किडवर रगडायचं काम ह्यांचं आहे. डोक्याला बस मनस्ताप देते ती उगाच, जाऊ तिकडं. माझं डोकंच दुखायला लागलंय सकाळपासून. आणि एक मेन म्हणजे आता ही ज्वारी ही काढली, कणकणी आली. दिवसभर जरी मी चांगली दिसली ह्यांना, रात्रीचं झोपलं का नाही अंगात एवढा शिनोटा शिरतोय की बोलाय नको. आणि दवाखान्यात जायचं नाव आम्हाला काढायचं नाही काय? डोकं दुखतंय, हातपाय दुखत्यातय, सकाळचं उठू वाटत नाही लवकर. गेले की कमरा गेल्या. आणि बायकांचं कसं असतंय शरीर, खिळखिळं झालेलं पाक. बाईचा हाल काय तर ही एका बाईलाच माहित असते. आबाळ हे आलं का बाईचं अंग हलू देत नाही. ह्यांना काय वाटतं, चट्ट दिवशी उठावा आणि कामं पटापटा व्हावा. ती माणूस आहे आम्ही काय यंत्र आहे बी पटापट कामं व्हायला? नुसतं कामातच बघायचंय. एखाद्याची कुठली हाऊस मौस करायची म्हटलं का जीवा येते की गप बसती, म्हणून मी बी ही करताय. अजून म्हणायचं तिच्या बाजूने बोलली, हिच्या बाजूने बोलली. माझं खरंच मरा नाही. जावच्या बाजूने बोलावा, नवरा म्हणतोय जावच्या बाजूने बोलते. नवऱ्याच्या बाजूने बोलावा, जाऊ म्हणते नवऱ्याच्या बाजूने बोलते. आणि कुणाच्याच नाही बाजूने बोलावा तरी ही पब्लिक म्हणते पूनम स्वार्थी, सारं पूनमलाच येतंय, कसं पूनमलाच कशी गिफ्ट येते ती. मला तर हे जीवनच नको वाटतंय. मेन म्हणजे हे जीवनच नको मला. इकडं आडन तिकडं विहीर होऊन बसती माझ्या जीवनाची. एक तर जाळ्यात अडकून ठेवते ती आणि पुन्हा बाहेर काढायचा प्रयत्न करते ती, चांगुलपणा दावायचा अजून मोहर.
वरवरच्या चांगुलपणाला का करायचंय? मनातनं चांगलं पाहिजे. किती बी बोला, कुणाला बी बोला, काय फरक पडत नाही. आणि काय म्हणते ती समजो घोरबारच तसलाय म्हणते ती ना, नवराच म्हणतोय माझा, स्पष्ट सांगते, नवराच म्हणतोय माझा, सकाळीच म्हणलाय घोरबारच तसलाय, संसाराची आच नाही ह्याच नाही, संसाराची आच नाही म्हणून 10 वर्ष संसार करते संगवी. हा हे असल्या पडक्या घरात आता 1 वर्ष झालं ती पड्याली खोली बांधली या. लोकांच्या बायका गत आम्हाला बंगलाच बांधा आणि आम्हाला त्यातच राहायचं आहे असं नाही की म्हणत आम्ही, जशी आपली परिस्थिती आहे त्यात काटतो या. साधं सरळ तुमच्या घराप्रमाणे वागतोय. तुम्हाला ज्यादाच बोलतोय काय बी स्वतःच तुम्हाला ज्यावेळेस रुबाब करायचा नाही स्वतःच त्यावेळेस तुम्ही करणार का? तुमच्या हातात आहे सगळं, बायकांच्या का हातात आहे? आई तर नुसतं तुकडं थापायचं आणि तुमचं सांगितलेलं काम करत बसायचं. माणसाला बोलायचंच कळत नाही ह्या मेन म्हणजे. तापट स्वभाव आहे मान्य आहे की मला, तापट आहे स्वभाव तुमचा, पण तरी सुद्धा त्या स्वभावात बदल करायचा. आता बारकं राहिला नाही, आता पुरी मोठ्या झाल्या ते, त्या पुरींसमोर कायम तुम्ही पुरींसमोर घरात असं बोलत राहिला तापड तडकेफड, त्या लेकरांना काय वाटेल? उगीच उटकी सुट उचलायची जीवन लावायची टाळायला लय सोपा या. जसं घरात जाणती माणसं वागतात ना तसं त्या पोरांवर संस्कार पडते. लगी वरडायचं आणि कालवा करायचा, ही लवकर झालं नाही, सारं टायमिंगला व्हायला ती यंत्र ठेवायचं मग घरात. लोकांच्या घरातली बी बायका जाऊन बघा आणि तुमच्या घरातले बघा. चेष्टाचा विषय घालवला चेष्टावर नाही का उगाच कुठनं बी उठायचं रागात कसं बी बोलायचं मनाय आम्हाला बी, नको तिथं नको तिथं अपमान करत बसायचा. काय गरज आहे अपमान करायची? महिन्यातले 4 दिवस गोड बोलायचं आणि बाकीचं राहिलेलं 28 27 26 दिवस समजा बा आम्हाला असंच कुचक्या पदरच बोलत बसायचं. त्यांना काय वाटतं, त्यांनाच तेवढा व्हिडिओ करता येतो तुम्ही रागात बोलून आम्हाला. हा म्हणतो जाऊ दे मरुद, नवरा आहे आपला, कुठं नवऱ्याला हे करत बसावा, नवऱ्याची कुठे इज्जत घालवावी म्हणतो आपण, का ती नवरा जास्तच करायचं.
नवरा नवरा म्हणून अपमान देतोय आणि नवरा त्या मानाचाच काय फायदा उचलतोय. खऱ्याची दुनिया काय सगळ्यांनी मरण ठेवलंय बायकांचंच. आणि त्या सरकारनं दिलंय बायकासनी 50% 100% आरक्षण. का करायचं त्या आरक्षणाचं? कागद घालायचा चुलीतच नुसतं आरक्षणाचं आता.